हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी किरण तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आज इथं माझी शनिवारची तयारी चालू होती. आज श्रावणातला पहिला शनिवार. शनिवारची सुरुवात म्हणजे आमच्या इथं नरसिंहाची स्थापना. आता नरसिंहाची स्थापना करायची म्हणलं की मग आम्हाला सगळी साफसफाई करावं लागते. सगळी म्हणजे सगळं धुणं वगैरे धुवून टाकायचं घरातलं, सगळं किचन वगैरे आवरून घ्यायचं, देवाचं देव देवघर आवरून घ्यायचं. अशी सुरुवात होती. बायकांना तर सगळ्यांनाच माहिती आहे, श्रावण म्हणलं की सणांची झाली सुरुवात. आता सणा म्हटलं की कामं पण वाढले. तर मग आज मी माझं सकाळचं सगळं आवरून घेतलं होतं. आज आज लवकर लवकर आवरलं, स्वयंपाक वगैरे करून घेतला, स्वयंपाक करून घेतला, लेकरांना आंघोळी घालून दिल्या. लेकरं लेकरं गेले होते शाळेत आणि श्रावण शनिवार असल्यामुळं आम्हाला तर आज उपवास, यांना उपवास, मला उपवास. बाबा काही धरत नाहीत, धरलं तरी पण मी त्यांना धरू देत नाही, कारण त्यांना सहन पण होत नाही उपवास. त्यामुळे बाबा नव्हता, शिती नव्हता आणि तातू नव्हता, मी स्वयंपाक वगैरे करून घेतला होता. आणि ते नरसिंहाची स्थापना म्हणले की नरसिंहाची आम्हाला भरपूर तयारी करावी लागते. पुरणाच्या आरत्या, अनसुटाचं दळण, कढी, नरसिंहाचा नैवेद्य, माळ सगळे घासायचं, पुसायचं, सगळं स्वच्छ करून ठेवून द्यायचं. आता महिनाभर काय याला आपण जात नाहीत, त्याच्यामुळं मग मी आज लवकरच किचन पूर्ण आवरून घेतलं होतं. सगळं आवरणं झालं होतं माझं, भांडे वगैरे पूर्ण किचनच काढलं होतं आज. सगळं झालं की मी माझी आंघोळ वगैरे करून घेतली. देवाची देवळी काय आंघोळीच्या अगोदर नाही साफ केली, आंघोळ केली, आज डोकं धुतलं होतं देवाचा नैवेद्य करायचा म्हणून. डोकं धुतल्यावरच नंतर मग मी देवाची देवळी काढली. हे सगळं मी काढून घेतलं होतं. माझे भांडे वगैरे लावायचेच राहिले होते. अगोदर देवाचंच आवरून घ्यावं म्हणलं, मग नंतर करता येते थोडं हळूहळू. इकडं मी देवाचं आवरेपर्यंत पूर्णच कुकर पण लावलं होतं, तिकडं स्वयंपाक पण चालू होता माझा. कारण तर आरती दिवस माळवून माळवायच्या अगोदरच करावी लागते, जास्त उशिरा पण नाही करता येत. म्हणजे दिवे लावायच्या वेळेला आरती आम्ही करतोच नेहमीच, दरवर्षीच. मला आता ॲडजस्टमेंट करून सगळं ठेवावं लागते तिथं. आता काय महिनाभर फोटो पण उचलता येत नाही, तिकडचं काय हलवता पण येत नाही. त्याच्यामुळं मग मी सगळं अगोदर व्यवस्थित इथंच लावून घेतलं छान असं. माझ्याकडं मंदिर वगैरे नाही, या देवळीमध्येच ठेवते. अगोदर खाली होते देवाची जागा, तर मी खूप वेळा बदलली. अगोदर खाली होते, नंतर मग लेकरं काढू लागले म्हणून वर ठेवले. आणि आता तातू जन्माला तेव्हापासून वरच आहेत. आणि छोटंसंच मंदिर आहे, स्टीलचं मंदिर आहे आणि देवळी तिथे असं चांगलं वाटणं गेलं म्हणून मग मी त्याला जे पेपर लावून घेतला होता, चुनरी पेपर. आज पण मला चुनरी पेपर लावायचा होता तिथं, काळं झालं म्हणून, पण कोणी बाहेर गेलंच नाही. आणि ज्या दिवशी मी गेले त्या दिवशी मला आठवण पण नाही. आता एखाद दिवशी बदलते ते काळा झालेला. ते कापूर रोज लावते ना मी सकाळ संध्याकाळ, त्याच्यामुळे ते का काळा झाला आहे पेपर.
इथे मी छान पूजा करून घेतली, रांगोळ टाकून घेतली. मी तिथे देवांसमोर रोजच स्वस्तिक वगैरे काढते. रांगोळ पण टाकून घेतली. तोपर्यंत तातू आला होता. तातूलाच आज सूच्या जागेवर काय चावलं की त्याच्यामुळे तातूला दवाखान्यात नेलं होतं. ज्या गोष्टीची भीती वाटते तीच गोष्ट समोर येते. मला लेकरांचं दुखू लागलं की धडधड धडधड सारखी चालू राहते माझी. अजूनही त्याचं कमीच नाही झालं आहे. आता आज जर ते डॉक्टर म्हणले ह्या औषध गोळ्यांवर नाही कमी झालं तर मग आता दुसऱ्या हॉस्पिटलला नांदेडला किंवा मग पुसदला घेऊन जावं लागेल. इथं आमच्या लोकल डॉक्टरांना दाखवलं आहे, इथं आम्ही नेहमीच नेतो तिथं. त्याचं दुखणं काही चाललं आहे पण सूची जागा भरपूर अशी मोठी सुजली, काहीतरी चावलं त्याला. तेव्हा डॉक्टरांकडून त्याला आणलं होतं. हे एकटेच गेले होते, मला आज कामं होते म्हणून. नंतर यांनी येताना दूध पण घेऊन आले होते, दूध आणि दही. नरसिंहाला इथे कढी करावं लागते. मी कढी वगैरे सगळं करून ठेवलं होतं अगोदरच. आमच्या इकडं पुरणाच्याच आरत्या करतात. कुलदेवतेची पूजा पुरणाच्या दिवे सॉरी दिवे दिवे आणि नऊ नऊ दिवे आणि पाच आरत्या करतात. म्हणजे नरसिंहाचं पेश स्पेशल तेच आहे, नऊ दिवे आणि पाच आरत्या. पा दिव्याच्या वर पाच दिव्याच्या वर पाच आरत्या ठेवून, पाच दिव्याच्या निवदावर पाच आरत्या ठेवून द्यायच्या आणि चार दिवे नैवेद्यासाठी. आणि मग मी इथं अकरा केले होते, कारण तर तुळशीला एक आणि रोजच्या घरच्या देवाला एक, गाईला एक, असं मिळून मी अकरा केले होते. इथं पाच दिवे करून घेतले, सॉरी आरत्या. इथे नरसिंहाचं स्पेशल नऊ आहे आरत्या, नऊ दिवे, कढी आणि अनसुटच पीठ घ्यावं लागते. अनसूट म्हणजे काही न खाल्लेलं, म्हणजे ते उष्ट न केलेलं, आपण त्याच्यातलं काहीच नाही घ्यायचं. ही नरसिंहाच्या नरसिंह कुलदैवत असल्यामुळे हे आमच्या इथं अशीच पूजा करावी लागते नरसिंहाची. त्याला माळ करावी लागते. आणि संध्याकाळी आरती झाल्याच्यानंतर भांडे घासता येत नाहीत म्हणून मग मी सगळं आवरलं अगोदर आरतीच्या, भांडे वगैरे घासले, सगळं स्वच्छ करून घेतलं. किचन ओटा किचन ओटा पण नाही पुसता येत आज रात्री. कशामुळं काय नाही हे काय मला तेवढं माहिती नाही, पण आमच्या इथं पुसत नाहीत. सा मी आमच्या सासूबाईंना विचारलं, चुलत सासूबाईंना, की हे कशामुळं, तर ते म्हणल्या मलाही माहीत नाही, म्हणल्या जे करत आले, म्हणल्या माझ्या सासूबाईंना मला सांगितलं, नंतर मग मी तुम्हाला सांगायला म्हणले मला त्याचं कारण वगैरे काही माहीत नाही म्हणले, त्याच्यामुळं कारण मलाही माहीत नाही, मी तरी विचारलं त्यांना. आमच्या इथे ही पूजा माणसांनीच करायची असते.
माणसंच करतात ही पूजा, दरवर्षीच करतात माणसं. हे मी इथं नऊ अकरा याची मोहनमाळ करून घेतली होती, रंगवून पण घेतली होती आणि नरसिंहाची माळ पण करून घेतली होती. नरसिंहाची माळ म्हणजे हराळी, आघाडा, केना, न पुन्हा फूल, अजून बेलाचं एक पान, असं मिळून पाच गाठीची माळ असते आजची. पहिल्या शनिवारची पाच गाठीची माळ, म्हणजे असे वाढत जातात. मग दुसऱ्या शनिवारची सात गाठीची अशी वाढत जाते. इथं माळ पण मी करून ठेवली होती लवकर लवकर. दिव्यांमध्ये तेल वगैरे लाव घालून ठेवलं होतं. फक्त यांना आता पूजाच करायचं काम होतं. अनसुटाचा नैवेद्य, कढी तर नैवेद्याला पाहिजे म्हणजे पाहिजेच आमच्या इकडं. कुलदेवतेची स्थापना, माणसांच्या हातांची पूजा असंच असते आमच्याकडं. एरवी तर माणसं कधी पूजेला येत नाहीत, पण शनिवारी त्यांना यावंच लागते आरतीसाठी तरी. यांच्याच हाताने घास पण मोडला होता देवाचा. हे हराळी आघाडा केना वाहत होते. पूजेचं विचार विचार करत होते मला. फुल व्हायला होतं अगोदरच, मी सगळी तयारी करूनच ठेवली होती अगोदर. नंतर यांनी माळ घातली, माळ पण करून ठेवलेली होती. पाच गाठीचीच माळ आहे ती. पहिल्या शनिवारी पाच गाठीची पूजा करून घेतली. धूप व्हायला पुन्हा उदबत्ती लावली. शनिवारची पूजा म्हणलं की एवढं प्रसन्न वाटते आणि सगळी कामं पण लवकर लवकर, पूजा आहे पूजा आहे म्हणून लवकर लवकर कामं पण आटपतात. छान, एवढं छान वाटते संध्याकाळी पूजेच्या वेळेला आरती केली की संध्याकाळच्या वेळेला मस्त धूप, घरात खूप छान वाईब येतात असं लावलं की. शेती काय नव्हती आरतीला, तातूच होता फक्त. इथे मी सगळी मांडणी पण करून दिली होती, दिवे वगैरे सगळं, फुलं बेल सगळं.
वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
मग आम्ही केली आरती. इथं आम्ही दोनच आरत्या करतो, एक सुखकर्ता आणि आनंदाची आरती, गणपतीची आणि आनंदाची, दोन आरत्या.
जय देव देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान मनापूर्ती. जय देव जय देव. मुक्त फळातुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकेशरा, हिरे झडित मुकुट शोभतो बरा, रुंजुंती नुपुरे चरणी घागरिया. जय देव देव जय जय मंगलमूर्ती. सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाय सदना, संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे वंदन.
सरळ तोंड वक्र तोंड त्रिवेणा, दास रामाचा वाटपा हे सजना, संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सर्व.
इथं आम्ही आनंदाची आरती आणि गणपतीची आरती अशा दोनच आरत्या केल्या होत्या. या आनंदाची आरती आमच्या तिकडं, माझ्या तिकडं माहेर या आनंदाची आरती नाही, पण इकडं आमच्या इथं कुठल्याही सणाला गणपतीची आणि आनंदाची आरती म्हणतातच.
जर जर स्पेशल काय असेल तर मग नरसिंहाची आरती काय मला येत नाही. ही ते यांनी आरती वगैरे केली, ते सगळ्यांना आरत्या पण दिल्या. हे तातू इथं वळवळ करत होता खाली. त्याचं दुखणं काहीच गेलं, पण ते सूज खूप सुजलं होतं, खाजू लागलं, त्याच्यामुळे त्याला पण खूप त्रास होऊ लागला. यांनी नैवेद्य घास मोडून दाखवला. इथं आज नरसिंहाच्या ह्याच्यात कढी कढी आवर्जून प्रत्येक निवदाला आमच्याकडे करतात. कढी, भात व पोळी. मी आम्हाला खायला वरण भात भाजी पोळी असं केलं होतं. वरण केलं होतं, भात केला होता आणि पोळी केली होती. पण नरसिंहाला फक्त निवदापुरतीच कढी करून घेतली होती मी. हे इथं तातूला मला यांनी आरती दिली. आमच्या इथं अशीच करतात नरसिंहाची पूजा. सगळे एका आत एका वारी असं एका वारी तसं. यांनी लगेच तुळशीला पण दाखवून घेतला. आणि माझ्या कामाच्या गडबडीत तातून गोळ्या घेतल्या आणि गोळ्या घेतल्या आणि लगेच जागेवरच झोपला तातू. असंच होते काही सुरुवात. सकाळपासून मी आवरण्यातच होते, नंतर आवरले की पोळी मागून मागून झोपला. मम्मा पोळी दे, मम्मा पोळी दे सारखा म्हणत होता.
काय करायली बाई शेती?
पण माझंही कसं लक्षच नाही.
हां.
मी तिकडे पोळ्या टाकीपर्यंत तर झोपी गेला.
ए, ए, हे.
या दोघा बहीण भावाचं इथे झालं चालू.
त्याचा लाड करायला सोडून असं करायली का तू? ए ए झोपू दे त्याला, झोपू दे, झोप म्हणा. त्याची पप्पी घे ना. माझा बाळा म्हणा. हम्म. झोप म्हणा. तुझा भया आहे का काय? काय करायली तू? बस तिचा बस झालं.
इथे शेती तातूला उठवत होती. मग नंतर आम्ही जेवण वगैरे केले. आज काय भांडे वगैरे आवरायचे नव्हते, म्हणून मग नंतर तातूशी तिथे काय उठले नाही, लगेच शेती पण झोपी गेली. असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. बाय.